वा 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 ईशा, दिवाळीच्या पहाटे असं उटणं लावून छान आंघोळ केली की किती समाधान वाटतं.
काय बोलताय, आज दिवाळी नाहीये.
नाही नाही, मी फक्त सांगितलं, स्टेटमेंट केलं, बाकी काय नाही. दिवाळी नाही माहितीये, दिवाळीचं काय एवढं.
तुम्ही पण ना.
हा बरं ईशा, हनीमूनच्या दुसऱ्या दिवशी पहाटे दूधवाला यायच्या आधी 15 मिनिटं पडलेलं स्वप्न आलं का? कुठं आहे, कुठे ते?
म्हणजे
अगं आपला ओंक्या कुठे आहे? <laughs>
काय हो तुम्ही गंमत करता? अहो त्याचं म्हणे आज मूत्राशयाच्या विकारांवर एक प्रेझेंटेशन आहे, त्याची तयारी करायला गेलाय.
मूत्राशयाच्या विकारांवर प्रेझेंटेशन आहे. अगं तो इंजिनिअरिंग कॉलेजला आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग करतो तो. मेकॅनिकलमध्ये कुठे आला मूत्राशय?
अय्यो, हे डोक्यातच आलं नाही हो माझ्या.
मग असं कसं करतेस तू?
नाही पण ओंक्या म्हणतोय म्हणजे असेल हो काहीतरी. म्हणजे आता बघा, आपल्या शरीराचं पण मेनुकुकुल असतं काहीतरी,
मॅनिकुकुल नाही, मेकॅनिकल. मेकॅनिकल असा शब्द आहे तो.
ते असतं ना, त्याच्यात काहीतरी असं बिघाड झाला असेल तर त्याचं इंजिनिअरिंग तो करत असेल.
यावर तुला एकच सांगतो मी, बिंडोक. बिंडोक आहेस तू. कसलं शरीराचं मेकॅनिझम आणि मेकॅनिकल आलंय मला माहिती आहे. तो ओंकार मित्रांबरोबर सिगरेटी फुकायला गेला असेल तो. काय सवयी लागल्यात वाईट, कुठून आणल्यात माहीत नाही. एक सिगरेट घ्यायची की 10 जणांनी घे ना, ले ना, ले ना असं म्हणून ती अनहायजेनिक सगळं बिलकुल आवडत नाही मला त्याचे अनहायजेनिक.
पण चांगलं आहे की शेअर करून पितो, त्यामुळे खर्च कमी होतो. आता एकट्याने एक सिगरेट प्यायलेली परवडणार आहे आपल्याला? आणि ती ती लवंगवाली असते माहितीये, तिथं म्हणे ते असं एक एक ड्रॅग मारत मारत शेअर करत पितात, 15-20 मिनिटं चालते.
ड्रॅग हा शब्द तुला कसा माहिती का? तूच ट्रेनिंग देतेस की काय त्याला? हा, कशाचा अभिमान बाळगायचा, कशावर चिडायचं हे ठरव आयुष्यात.
सिनेमात ऐकलंय हो.
अगं पैसे वाचतायत याचा कसला आनंद बाळगते? सिगरेट पितो ना पोरगा तुझा, त्याच्यावर लक्ष दे ना. नाही नाही काय नाही, पोरगा आला ना की त्याला विचारणार आहे. एक मिनिट.
नाही हो, तुम्ही चिडचिड करू नका.
हा आला. थांब थांब आता थांब
आई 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 बाबा
आला अंकू.
थांब, तू थांब, तू
बाबा
नाही थांबा, चिडू नका तुम्ही.
थांब,
हे बघ
ऐका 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 बाबा,
तू थांब,
अंकुश,
आई ऐक ऐक, बस बस
तू थांब.
ओ ओ ओ, चिडू नका, चिडू नका.
बस बस इथे बस. अगं आई, काय काय झालंय?
लांब तू. ओंकार कुठे गेला होतास तू?
कुठे खालीच गेलो होतो बाबा.
कुठे गेला होतास मला एक ओंकार, ओंकार तू सिगरेट प्यायलास?
ऐका आधी.
मूर्ख, मिंट तरी खात जाना.
अगं आई आहेस का पंटर आहेस त्याचा? सजेशन काय देतेस त्याला? ओरड ना.
बाबा
सिगरेट प्यायला ना तू आपल्या घरात, चौगुलांच्या घरात सिगरेट प्यायला ना तू?
अहो बाबा नाही प्यायलो आहे सिगरेट, किती वेळा सांगू तुम्हाला?
नक्की नाही प्यायलास?
नक्की नाही प्यायलो आहे.
बघा.
ऐका तुम्ही जरा, प्रिन्सिपल येत आहेत घरी.
हा,
ए बापा,
अय्यो, अहो, काय काय झालं, कुठे चाललं?
कुठे चाललात? कुठे प्रिन्सिपल आहेत? कुठे चाललात?
अरे बाप रे, मला एकदम प्रेशर आलं. लहानपणापासून प्रिन्सिपल या शब्दाचं एवढं मी प्रेशर.
काय नाही,
हा,
प्रिन्सिपल आपल्या घरी येत आहेत?
का का का
आपल्या घरी येत
अरे बाप रे, का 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 ओंकार येत आहेत?
ते प्रिन्सिपल येत आहेत ना, तुम्हाला भेटायला येत आहेत.
बरं बरं, येऊ दे येऊ दे.
तुम्हाला भेटायला येत आहेत?
मला भेटायला येत आहेत.
हो हो हो,
एक काम कर, कॉफी चहा सगळं बघ आणि कांदे पोहे कर, कांदे पोहे चांगले.
करते, चालेल.
हा मला सांग, प्रिन्सिपल स्त्री आहे का पुरुष आहे?
पुरुष आहेत, पुरुष.
थांब जरा, कांदे पोहेचं राहू दे, 1-2 मिनिट थांब.
हे ना प्रिन्सिपल वगैरे ना, हे पुरुषांना नाहीच ठेवलं पाहिजे.
का?
हे पुरुषांना असं कनिष्ठ लिपिक बिपिक ठीक आहे रे, सलाम साहेबजी वगैरे इथपर्यंत ठीक आहे रे. इंजिनिअरिंग कॉलेजची प्रिन्सिपल ही बाईच पाहिजे. सुंदर, मोहक, किंचितशी वयस्कर, मॅच्युअर्ड.
अय्या, म्हणजे मी पण प्रिन्सिपल होऊ शकते?
वर जे 3 ऑप्शन दिले त्यातलं वयस्कर सोडल्यास कशात बसतेस तू? सांग ना, कशात बसते?
कसं बोलतात बघ मला, कसं बोलतात बघ मला, मी
आरसा आहे ना घरी आपल्या?
हो थांब
काय करू आता?
बिंडा, दुसरा काय ना, बिंडा एवढाच आहे.
बाबा, बाबा ऐका ना जरा. ए ऐका ना, थांब ग बाई जरा, थांब जरा.
हा
बर बर, बोल बोल.
ऐका तुम्ही, ते प्रिन्सिपल जे आहेत ना खूप कॅज्युअल येत आहेत. ओके?
अच्छा, कॅज्युअल येतात एकदम, म्हणजे लुंगीवर येतात का?
हा हा, एवढे कॅज्युअल नाही येत आहेत बाबा.
नाही, अच्छा एवढे नाही,
लुंगी म्हणजे कपड्यांचं कॅज्युअल नाही, सहज येत आहेत असं म्हणतोय मी.
बरं सहज आहे, सहज येतात,
सहज येत आहेत, सहज येत आहेत.
टेन्शन घेऊ नका एवढंच माझं म्हणणं आहे. ओके?
बरोबर, हरकत नाही.
फक्त ना ते जे काय बोलतील ना त्यांच्या होला हो करा.
हां
ओके?
हां, हरकत नाही, हरकत. पण मी होला हो का करायचं?
अहो, करा ना, तो म्हणतोय तो होला हो.
हा ना,
अरे पण असं कसं, त्यांनी हो म्हटलंच नाही, हा हा असं म्हटलं तर माझा गोंधळ होईल ना. मी होला हो का करायचं सांग ना.
यांचा होतो असा गोंधळ, म्हणजे असं होच म्हणलं नाही, काहीतरी वेगळं म्हणलंय, ठरवल्याच्या वेगळं काही झालं की यांचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे तू यांना काय ते नीट सांगून ठेवा, वेगळं नाही बोललं पाहिजे तर नंतर. कळलं?
ए शब्बीर कुमार, पर्वतों से आज मैं टक्कर. चुप का?
असं बोलता मला,
कुठून घेऊन आले माहेरून आवाज हा?
सोडा ना बाबा ते आता.
लग्नानंतर 3 दिवस बरा होता आवाज. आई येऊन कानात काहीतरी सांगून गेली तेव्हापासून कसे आहात तुम्ही सगळे आहात.
खोटं बोलू नका, आधीपासून असाच आहे माझा आवाज.
मला हे सगळं माहिती आहे बाबा, फक्त तुम्ही प्रिन्सिपल येत आहेत ना त्यांच्या होला हो करा एवढं लक्षात ठेवा.
अरे पण हे असं, हा बरोबर, हा
मी सांगतो तुम्हाला सगळं कळेल. ते आले ना, ते आले की असं पोटावर असा हात ठेवा आणि कणत राहा. ओके?
का मला कळत नाही पोटावर हात ठेवायचा आणि
मी सांगतो, कणत राहा.
काय होतंय तुम्हाला? तुम्ही आ का करताय? तुम्हाला काय होतंय? तुम्हाला काय होतंय? मी डॉक्टरांना बोलावू?
आत्ता एंट्री घेतली स्किटमध्ये, इथेच आहेस ना मगातपासून.
बाबा,
अरे मग त्याला मी सांगतोय पोटात
बघा काय होतंय तुम्हाला?
अरे
मला गुडगुड होत आहे,
गुडगुड होतंय, मग आ कशाला करताय? चांगलंय की.
मला वेगळी बायको पाहिजे.
बाबा नाही, बाबा नाही, नाही बाबा, बाबा असं
नाही मला प्रभाकर मोरे पण चालेल, मला ही नकोय. नाही मला नकोय.
बोलू मी गप्पा बसते.
नाही कर, तुम्ही थांबा ना. तू गप्पच बस मम्मी.
अरे बिंडो काय रे, बिंडो रे, बिंडो काय?
हो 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 हो, तू बस नाही, तू बस, नको ना, नको.
असंच बोलतात मला, मी बोलतच नाही, मी बाई काही नाही
अरे हिच्याबरोबर कसं
हो हो,
बोलत, मी काहीच नाही.
हो ना हो का करायचं पण तेच कळत नाही.
पण ते म्हणतोय ना तू तर करा मग बाई.
नमस्कार
अरे आल्या,
नमस्कार चौगुले, नमस्कार. येऊ?
या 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 ना, या या.
या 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 या.
नमस्कार नमस्कार चौगुले, नमस्कार
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाही नाही, जस्ट नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बाबा तुम्ही काय करताय?
नाही, अरे तसं नाही,
कसं नाही काय?
It's okay, it's okay. Let him do, let him do.
हे
Don't worry, don't worry. पुन्हा करू शकता, काही हरकत नाही.
नाही नाही, तसं नाही, सॉरी. म्हणजे मला माहित कोण आहेत कोण.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार पिझ्झावाले.
प्रिन्सिपल आहेत ते.
No no no
अरे पण तो तिकडे Pizza.
I am so sorry sir. I am so sorry sir.
Omkar, no, don't get mad at your own parent. No no
no,
He just called you पिझ्झावाला, so I am so sorry sir.
no, it's okay, it's okay.
Sir you बसा ना.
या या सर या.
नाही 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 चौगुले तुम्ही बसा.
सॉरी, बसा.
नाही नाही नाही, या या.
चौगुले तुम्ही बसा.
नाही नाही, माझं काय ना, जा ना, ते पोहे बी कर ना आता.
चौगुले नाही, दगदग करायची नाही, तुम्हाला आरामाची सक्त गरज आहे.
नाही,
मला आरामाची काय गरज आहे, मी ओके यार, ओके मी, काही टेन्शनच नाही, ठणठणीत
बसा.
वा वा चौगुले वा, मला तुमचा हा जगण्याप्रतीचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आवडला.
आहे.
वा.
हो या ना, बसा ना बसा ना.
दुसरा तिसरा असता तर खचून गेला असता चौगुले.
खरे.
का असं का बोलताय तुम्ही? काय झालंय यांना?
खचून गेलो असतो.
काय
सगळं करून सवरून परत विचारायचं काय झालं. हं? यांच्या या अवस्थेला तुम्हीच जबाबदार आहात वहिनी, विसरू नका.
काय करून बसले मी? कसं झालं माझ्या हातून? चुकलं माझं.
आई आई
ओके सॉरी, पण मी मुद्दाम नाही केला, मी खरंच सांगते,
काय झालंय?
पाणी आण सरांसाठी.
मी मुद्दाम नाही केला. चुकून मला काय केलंय कळत नाही, त्यामुळे एक्सप्रेशन काय देऊ कळत नाही.
सरांसाठी पाणी आणा ती.
पण नको
नको देऊ तू पाणी आण ना सरांसाठी.
मी पाणी पाणी आणते मी.
आणि
चौगुले
एक्सप्रेशन काय द्यायचे? कसा संसार करतोय तुम्ही?
चौगुले चौगुले चौगुले
बसा तुम्ही, तुम्ही बसा प्लीज.
पर्वतो माहेर.
बरा बसा, बसा ना तुम्ही बाबा, बसा.
चौगुले चौगुले शांत.
त्रास करून घेऊ नका बाबा, त्रास करून घेऊ नका प्लीज.
चौगुले शांत शांत.
हो नाही,
या अवस्थेत तर अजिबात त्रास करायचा नाही.
हो
नाही.
या अवस्थेत
हे बघा चौगुले, एकच असली म्हणून काय झालं, एकीवरही भागत.
हो एकीवर भागतच. काय प्रत्येकाच्या नशिबात नसते दोन, दुसरी नसते. आता काय करणार, माझ्या नशिबात एकच आहे, भागवायचं.
समजू शकतो मी, तुम्हाला समजू शकतो, पण आता माझंच बघा, माझ्याकडे दोन दोन आहेत, पण माझं नाही भागत, माझी दमछाक होते.
दोन आहेत तुमच्याकडे?
हो
चेहऱ्याकडे बघून वाटत नाही दोन असतील. नाही नाही नाही, दोन असले की दमछाक होतेच ना, असं मला म्हणायचंय.
हो.
नाही होते, अगदीच होते.
हो बरोबर आहे.
तुमच्या पोटात दुखतंय का?
हो आता समोर तोंडावर बोलताय, दोन आहेत म्हटल्यावर पोटात दुखणार ना माझ्या.
घ्या सर पाणी.
हा हा,
सर पाणी. सर तू बस.
ऐकलंस का?
हा
अगं
असं
यांच्याकडे दोन दोन आहेत,
अगं बाई,
दोन दोन आहेत त्यांच्याकडे.
दोघींमध्ये भांडणं नाही होत कधी?
किडण्या का भांडतील एकमेकींशी?
बाजूबाजूला असतात, अरे तुरे होतच ना की धक्का किंवा किडन्या?
हा, किडन्या का भांडतील एकमेकींशी?
म्हणजे हे तुम्ही आता किडन्यांबद्दल बोलताय?
हो.
म्हणजे तुम्ही आता म्हणालात की माझ्याकडे दोन आहेत, तुमच्याकडे एकच आहे. माझ्याकडे एक किडनी आहे?
हो.
माझ्याकडे एक किडनी आहे?
चौगुले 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 नाही, नाही चौगुले काय कलिंगड विकत घेता?
माझ्याकडे एक किडनी आहे?
नाही चौगुले नाही.
कसं नाही? एक मिनिट, एक दोन, दोन्ही आहेत माझ्याकडे.
चौगुले, आम्हाला ओंकारनी सगळं सांगितलेलं आहे. तुमची सगळी मेडिकल कंडिशन आम्हाला कळलेली आहे. काळजी करायची गरज नाही आहे. आम्ही कॉलेज म्हणून त्याच्या पाठीशी उभं राहणार आहोत.
म्हणजे
किडनी ट्रान्सप्लांटची गरज आहे की नाही? ऑपरेशन होणार, काही काळजी करू नका. कॉलेज स्टुडंटच्या मेडिकल फंड्समधून आम्ही त्याला 10 लाख रुपये कधीच दिलेले आहेत. तुमचं ऑपरेशन होणार, don't worry. मी आहे.
सोनं का ते माझं. शांत व्हा.
इकडे 2 मिनिट,
it's ओके बाबा,
चिडू नको.
कोपऱ्यात ये, कोपऱ्यात तिकडे तुम्ही 2 मिनिटं ये, बोलायचं मला.
it's okay
ये ये.
शांत व्हा. चिडू नको, शांत व्हा, शांत व्हा. चिडू.
बाबा.
10 लाख रुपये बापाच्या किडनीसाठी 10 लाख तू घेतलेस? अरे लाज नाही वाटत का रे तुला?
मी सांगतो सगळं तुम्हाला नंतरच.
अरे काय सांगतो?
होला हो करा ना तुम्ही,
अरे काय होला हो कर. अगं 10 लाख घेतलेत यांनी.
परत परत तेच सांगू नका.
अरे तरुणपणी मी माझ्या मित्राकडून 50 रुपये घेतले होते,
होला हो.
हो, आठवण
त्याला परत देऊ शकलो नव्हतो. मला एवढा त्याचा गिल्ट आला होता की मी देऊ शकलो नाही म्हणून शेवटी माझ्या बहिणीचं लग्न लावलं त्याच्याबरोबर.
सुलू आत्याचं लग्न 50 रुपयासाठी झालंय?
हो हो, ते महत्वाचं नाहीये.
मुद्दा
10 लाख,
जाऊ द्या ना बाबा,
का ना तुम्ही चिड.
10 लाख
सोडा ना, जाऊ द्या ना, जाऊ द्या
परत दे पैसे, परत दे.
परत दे.
Sir I am sorry, इकडे बस, मागे
नाही नाही
मी
पैसे परत दे, पैसे परत दे.
चौगुले नाही,
सॉरी, मी जे काय झालं त्याच्याबद्दल तुमची माहिती मागतो मी.
नाही नाही चौगुले,
नाही नाही नाही,
बाबा. बाबा
पैसे परत दे त्याला.
नाही आहेत माझ्याकडे पैसे.
नाही आहेत म्हणजे
माझ्याकडे नाही आहेत, तुमच्याकडे असले तर द्या, मी गुगल पे करतो तुम्हाला.
10 लाख फुगल पे करू मी? आणि तुझा मित्र आहे, कॉन्ट्रीब्युशन मधला आहे मी, जर आता दे, नंतर मी देतो, फुगल पे करतो. अरे काय चाललंय?
चौगुले शांत व्हा.
10 लाख रुपये घेतले रे, किती फसवायचं रे बापाला.
मला कळतंय वहिनी, हा जो काही काळजीचा चेहरा केलेला आहे ना तो बदला आधी.
का
सगळं करून सवरून परत काळजीचा आव आणलाय तुम्ही.
म्हणजे
मी काय केलं मी?
मला सगळं कळलेलं आहे वहिनी, तुम्हीच या सगळ्याला जबाबदार आहात.
काय
हे खरंय? सांगा काय आहे ते.
काय
यांचं आधीचं लग्न तुम्हीच मोडलं की नाही? खोटं नाटं सांगून यांच्याशी लग्न केलं. ओंकार सावत्र म्हणून त्याचा आणि त्याच्या बाबांचा छळ केलात. तुम्ही छळ करायचात म्हणून हा माणूस रोज रात्री देशी दारू प्यायचा आणि गटारात पडायचा. गटारात पडल्यानंतर नाका, तोंडात, पोटात, किडन्यात सगळीकडे ते खराब पाणी गेलं आणि या माणसाच्या किडन्या खराब झाल्या आणि म्हणून किडनी ट्रान्सप्लांटची वेळ आली. वहिनी, मला सगळं कळलेलं आहे वहिनी.
होला हो होला हो होला.
तुझ्या बापाला जाऊन सांग होला हो होला हो.
म्हणजे तुम्ही माझ्यावर संशय घेताय ना?
आता काय रे?
मी खरंच सांगते, मी खरंच सांगते, मी स्वप्नात पण परपुरुषाकडे नाही बघितले. हा तुमचाच आहे, माझ्यावर विश्वास ठेवा ना, तुमचाच आहे, खरंच सांगते मी.
अगं कपाळाने कपाळ फोडी ना तुझं मी. हे विंडो काय नको यार मला.
मला ऐका ना बाबा, सोडा ना, सॉरी ना,
शांत,
अरे काय फोकस काय ते बघ ना.
मी गप्प बसते.
अरे तो वेगळ्याला बाप म्हणतो, हा फोकस नाही आता. हा मला काय बोललाय, तुझ्याबद्दल काय बोललाय, तू छळ करतेस म्हणून दारू पिऊन मी नाही रे. ऐक ना जरा.
सॉरी बाबा, सॉरी बाबा. होला
थोबाड फोडीन परत गाणं म्हटलंस तर.
ओके, मी काय ऐकते?
अरे
ओके, तू हे सांगितलंस की तुझे बाबा असे रोज गुत्त्यावर जातात आणि एक जँगो पंच द्या.
अरे बापरे.
असं करतात तुझे बाबा? हे सांगितलंस तू?
काय प्रोफेशनल बेवडी आहेस की काय? हे एवढं सगळं तुला कसं माहिती? खूप झालं, खूप झालं आता. मला आता सहन होत नाहीये. इज्जत इज्जत घालवली त्यांनी, मातीत घालवली इज्जत.
नाही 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 नाही
नाही जगायचंच नाही मी,
बाबा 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 बाबा, अरे अगं आई थांब, बघा ग्राउंड फ्लोअरवर राहतो आपण, काही नाही होणार आहे.
चौगुले, चौगुले,
खर्चट पण उतरा तुम्ही तिकडनं बाबा.
नाही जगायचं मला.
चौगुले, एक मिनिट. नाही, तुम्ही टोकाचा निर्णय घेताय चौगुले, शांत व्हा. तुमच्या मुलाने काहीही वाईट केलेलं नाहीये, उलट तुमच्यासाठीच करतोय ना तो सगळं.
Thank you sir.
Don't worry Omkar, मी आहे तुझ्यासोबत. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, मी ट्रस्टींशी बोललेलो आहे, तुमचं ऑपरेशन होईल, पण चौगुले हे नीट लक्ष देऊन ऐका, पण ऑपरेशन नंतर तुम्हाला दारोदारी जाऊन कुल्फ्या विकता येणार नाही.
अरे पण
काय काळजी करू नका. नाही नाही चौगुले, नाही चौगुले, नाही नाही. तुम्हाला मला माहिती आहे तुम्हाला टेन्शन आलं की मग मी काम काय करणार, तर तुम्ही आमच्या कॉलेजच्या मागच्या गेटवर वॉचमॅन म्हणून बसणार. काळजी करायची नाही, मी सगळं करणार तुमच्यासाठी.
बाबा बाबा होला हो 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 हो.
अरे तुझा बाप बँक मॅनेजर आहे ना रे, त्याला काय सांगितलंस तू?
नाही, असं नाही म्हणत ते, ते ना कू म्हणतच नाही, ओले असं म्हणतात.
बायको सोडून सगळं ऑथेंटिक कर. बायको कधी ऑथेंटिक करणार आहेस?
बाबा
गेला बाजार इस्टेट एजंट तरी बनायला सांगायचंस रे मला, मी बनलो असतो ना रे. हे काय केलं, काय सांगितलंस त्याला?
तुम्ही चिडू चिडू नका तुम्ही.
पैसे कुठे? बस झालं आता, बस झालं आता, पडदा पाडूया. पैसे दे, पैसे कुठे? 10 लाख रुपये दे. कुठे आहेत 10 लाख? 10 लाख रुपये कुठे आहेत?
मी ते शेट्टीला दिलेत,
सुनील शेट्टीला
बिंडो ए, अरे ते काय करू मी इथं?
मला तर माहित नाही.
सुनील शेट्टीला कशाला 10 लाख रुपये दिला?
असं काय करतात? झंझरिया मग ते असं इथे चांदी बिंदी असते, खर्च होतो, मग त्यांना लागत असतील ना.
मला बदला, नवरा बदला, मला बदला.
नाही बाबा, बाबा नको ना बाबा, बाबा बाबा
ए सरताजला ना इकडे. नकोय मला हा.
मी गप्प बस.
चौगुले, चौगुले,
थांबा ना जरा बाबा.
फसवलंय यांनी, यांनी फसवलंय.
बाबा मी काही फसवलेलं नाहीये बाबा. तुम्ही ऐक.
कुणावर उडवलेस?
उघडा बा त्याला दिलेले, त्याला दिलेत म्हणजे तुम्हाला ती कोमल माहिती आहे का?
शेट्टी म्हणजे कोण? तो बारवाला, त्याला का the less पैसे? कोमल म्हणजे जिथे मद्य सर्व करतात तिथे ना नृत्यांगना ती कोमल.
हा
अय्या तिथे मद्य देतात आपल्यासाठी एक बाटली सांग ना, आजकाल खूप भेसळ होते ना, गुळाचं पाणी देतात मध म्हणून.
बोकू मारू, बोकू मारून पोळं पाडू तुझं? अक्कल आहे तुला काय बोलते ही? नको नकर करूयात, नको इथं वाजवणार
बाबा तुम्ही काही करत नाही
काय केलं पण
बिनटोक.
त्यात.
मी?
अक्कल नाही काय नाही, तिच्यावर उडवलेस त्या?
का बोलताय मला?
मी तिच्यावर उडवले नाहीयेत. एक तर तिला नाचणारी म्हणू नका बाबा, नाचणारी म्हणू नका तिला.
अरे ती नाचते. अरे
नाचणार
तिच्या परिस्थितीमुळे तिला ते सगळं काम करावं लागतंय, नाही तर तिची इच्छा नाहीये. मी जेव्हा तिला तिकडनं बाहेर काढीन ना तेव्हा अभिमानाने सून म्हणून तुमच्या समोर येईल ती, लक्षात ठेवा.
अरे बापाच्या किडण्या विकल्यास तिकडे आणि वर अभिमानाच्या गोष्टी करतोय. सांगा याला, सांगा जरा.
एक मिनिट, म्हणजे तू आम्हाला फसवून ते 10 लाख रुपये घेतलेस? हे खरं आहे का ओंकार?
Clarity, clarity.
हा, हे खरं आहे का Omkar?
I am sorry sir, होला हो करून तुम्ही
This is ridiculous, this is ridiculous. Omkar, तू आणि जानी दुश्मनातला संजीव कुमार, तू, तुम्ही दोघांनी पुढच्या 2 दिवसात माझे 10 लाख रुपये मला परत करायचे, कळलं? नाही तर तुमच्या दोघांविरुद्ध मी केस करीन.
ऐका ऐका सर, ऐक. नाही नाही सर, ऐका ऐका सर.
प्लीज सर.
सर, सर लवकर चला सर, आपल्या कॉलेजमध्ये बिबट्या शिरला सर, बिबट्या आलाय सर, लवकर चला सर.
मग मी काय शिकारी आहे?
नाही सर.
येडायस गौऱ्या, मूर्ख आहेस का?
काय झालं?
हे कारण सुचलं तुला? मरीन ड्राईव्हला आहे आपलं कॉलेज, समुद्र आहे समोर, का बिबट्या येईल गौऱ्या?
सॉरी सर, डॉल्फिन आलाय सर.
ओके गौरव, तुझी टायटॅनिक बुडवू मी?
Sorry sir, sorry.
Dolphin आले?
अरे यार, तुला किती कधी सांगितलेलं तुला इथे ये म्हणून? सरांना येऊ देऊ नकोस घरात, सांगितलं ना. कुठे होतास तू?
कशाला आलाय तो? आलाय कशाला?
काका प्लीज शांत व्हा, या इकडे बसा, त्रागा करू नका, बसा, शांत व्हा. बाई केवढा तो घाम.
ए बसकडे नाही आलाय का?
करू सांग.
खरा स्वर्ग आईबाबांच्या पायात. कशी आहे बरे तुमची प्रकृती?
कामाचं बोल रे, कामाचं बोल, कामाचं बोल, टेन्शन मध्ये मी कामाचं बोल.
काका त्यासाठीच आलो आहे. तुमचं स्वादुपिंड बदलण्यासाठीचा जो निधी आहे ना तो गोळा करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करतोय.
स्वादुपिंड?
ह्या त्यासाठी एक मेसेज तयार केलाय मी. चौगुले काकांच्या स्वादुपिंडाच्या शस्त्रक्रियेसाठी फक्त 1 रुपया दान करा आणि हा मेसेज 100 लोकांना फॉरवर्ड करा. जर कुणी ही श्रृंखला मोडली तर चौगुले काका जागीच मरतील.
तो तुम्ही आता अजिबात काळजी करू नका. तुमच्या शस्त्रक्रियेसाठी निधी मी कसा गोळा करतो ते बघाच.
वा वा, किती मोठं काम केलंस रे. आता मी सुद्धा एक काम करणार आहे. हा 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 हा.
काय काका?
तुमच्या दोघांची स्वादुपिंड आता सुजवणार आहे.
काका, काका,
पिंड.
काय नाही केलं?